नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कामाख्या शक्तीपीठ याविषयी काही रहस्य जाणून घेणार आहोत. हे शक्तीपीठ सर्वात जास्त प्रभावशाली मानले जाते, ते का ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. guhati येथे स्थित असलेले 51 शक्तिपीठांपैकी एक कामाख्या शक्तीपीठ अतिशय प्रसिद्ध व चमत्कारी आहे. हे मंदिर aasam मध्ये आहे. कामाख्या देवी मंदिरात अघोरी आणि तांत्रिकांची मोठी गर्दी असते. कामाख्या मंदिर हे सर्व शक्तिपीठांचे महापीठ मानले जाते. या मंदिरासंबंधित काही गोष्टी व रहस्य पाहूयात. माता सतीने आपला देह सोडला तेव्हा भगवान विष्णूने सती मातेचे असलेले भगवान शिवची आसक्ती दूर करण्यासाठी आपल्या चक्राने सतीच्या शरीराचे 51 भाग केले. माता सतीचा योनी भाग कामाख्याला पडला. कामाख्या हे अतिशय शक्तिशाली पीठांपैकी एक आहे. येथे वर्षभर भाविकांची वर्दळ असते. कामाख्या माता ही काली आणि त्रिपुरा सुंदरी नंतर तांत्रिकांची सर्वात महत्त्वाची देवी आहे. या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकाची मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. तुमच्याही सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या हीच अपेक्षा आहे. कामाख्या मंदिर 3 भागात बनले आहे. पहिला भाग सर्वात मोठा आहे, प्रत्येकाला त्यात जाण्याची परवानगी नाही. दुसऱ्या भागात मातेचे दर्शन आहे. येथे दगडातून सतत पाणी येत असते. असे मानले जाते की मातेला मासिक पाळी महिन्यातील 3 दिवस येते. हे 3 दिवस मंदिराचे दरवाजे बंद असतात. 3 दिवसानंतर पुन्हा पूर्ण धूमधडाक्यात दरवाजे उघडले जातात. तंत्र साधनेसाठी हे ठिकाण खूप महत्त्वाचे मानले जाते. येथे साधू अघोरींची वर्दळ असते. येथे येण्याचे प्रत्येक व्यक्तीच्या सर्व अडचणी पूर्ण होतात. येथे खास प्रकारचा प्रसाद मिळतो. प्रसाद म्हणून भक्तांना ओले कपडे दिले जाते, त्याला अबुबाची कपडे म्हणतात. असे म्हणले जाते की जेव्हा देवीला मासिक पाळी येते तेव्हा तिच्या मूर्तीभोवती पांढरे वस्त्र पसरवले जाते. 3 दिवसांनी जेव्हा मंदिराचे दरवाजे उघडले जातात तेव्हा ते कपडे लाल रंगाने भिजलेले असतात. नंतर ते कपडे प्रसाद म्हणून भाविकांना वाटले जातात. तसेच या मंदिराच्या भोवताली एक नदी आहे. ती नदी जून महिन्यामध्ये 4 ते 5 दिवस पूर्णतः लाल रंगाच्या पाण्याने वाहत आहे. हे कितपत खरं आहे खोटं आहे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. व आयुष्यात एकदा कामाख्या देवी मंदिराला जरूर भेट द्या. खूप प्रभावशाली मंदिर आहे. भारतात अनेक शक्तिपीठे आहेत. या ठिकाणी देवी सतीच्या शरीराचे वेगवेगळे भाग पडले असल्याचे मानले जाते.
देवीचे भाग जिथे पडले त्याला शक्तीपीठ म्हणतात. माता कामाख्या देवी मंदिर हे देखील या प्रसिद्ध शक्तिपीठापैकी एक आहे. सती देवीच्या योनीचा काही भाग या ठिकाणी पडला होता. आसामची राजधानी दिसपूरपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर असलेले या मंदिराला देशभरातून आणि जगभरातून लाखो भाविक भेट देतात. तुम्हालाही माता सती व या शक्तिपीठाला भेट द्यायचा विचार करत असाल तर तुम्ही या व्हिडिओ पूर्ण पहा व जाणून घ्या सर्व माहिती. माता सतीला समर्पित असलेल्या या मंदिरात दरवर्षी 22 जून ते 26 जून या दरम्यान अबुबाचा मेळावा आयोजित केला जातो. 22 जून ते 25 जून या काळात मंदिराचे दरवाजे बंद राहतात. या काळात ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी लाल राहते. असे मानले जाते की या दिवसात माता सती मासिक पाळीत राहतात. दुसरीकडे 26 जून रोजी सकाळी मंदिर भाविकांसाठी खुले केले जाते. त्यानंतर भाविकांना मातेचे दर्शन होते. कामाख्या देवी मंदिराचा अनोखा इतिहास आहे. कामाख्या मंदिराची गणना भारतातील सर्वात प्राचीन मंदिरामध्ये केली जाते. इतिहासानुसार हे कामाख्या मंदिर 8व्या ते 9व्या शतकात बांधलेले आहे. मात्र हुसेन शहाने या राज्यावर हल्ला करून मंदिर उद्ध्वस्त केले. वर्षानंतर 1500 मध्ये कोच वंश संस्थापक राजा विश्वसिंह यांनी मंदिराचे पूजास्थान म्हणून पूजन केले. त्यानंतर 1965 मध्ये राजाच्या मुलाने हे मंदिर पुन्हा बांधले. तेव्हापासून हे मंदिर भारतातील प्रसिद्ध शक्तिपीठांमध्ये गणले जाते. हे मंदिर असे आहे जिथे मूर्तीशिवाय सती देवीची पूजा केली जाते. या मंदिरात तुम्हाला देवीचे कोणतेही चित्र दिसणार नाही. मूर्तीऐवजी तेथे फुलांनी मढवलेली पूल बांधण्यात आला आहे. या तलावातून नेहमीच पाणी वाहत असते. सतीदेवीच्या योनीचा भाग पडल्यामुळे या मंदिरात योनीची पूजा केली जाते. तांत्रिकांचा मेळा आहे असे दिसते. हे मंदिर तंत्रविद्येसाठी ओळखले जाते. यामुळेच मंदिराचे दरवाजे उघडले की दूर दूरवरून ऋषीमुनी दर्शनासाठी येतात. भाविकांना मिळतो तो अनोखा प्रसाद. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना येथे अनोखा प्रसाद दिला जातो. देवी सतीच्या मासिक पाळीमुळे 3 दिवस मातेच्या दरबारात पांढरे वस्त्र ठेवले जाते. 3 दिवसांनी कपड्याचा रंग लाल झाल्यावर या मंदिरात जाण्यासाठी तुम्ही विमानाने जाऊ शकता. कामाख्या मंदिरात जाण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या शहराच्या जवळील विमानतळावरून guhati आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोहोचा. यानंतर तुम्ही कोणतीही टॅक्सी किंवा कॅबच्या मदतीने मंदिरापर्यंत सहज पोहोचू शकता किंवा तुम्ही ट्रेननेही जाऊ शकता. सर्वप्रथम ट्रेनच्या मदतीने कामाख्या रेल्वे स्थानकावर पोहोचा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही guhati रेल्वे स्टेशनवरही उतरू शकता. स्टेशनवर उतरल्यानंतर कोणत्याही ऑटो किंवा टॅक्सीच्या मदतीने हॉटेल गाठा. त्यानंतर फ्रेश होऊन दर्शनासाठी जाता येते. मात्र मातेच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी तुम्हाला पायीच प्रवास करावा लागेल. तो ही एक छान खास अनुभव असेल. कसा वाटला हा व्हिडिओ सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.